मापसा येथील अहमद देवडी याच्यावर अमानुष हल्ला करण्यात आला होता तब्बल पंधरा दिवस जीवाशी झुंज दिल्यानंतर त्याचा मृत्यू झाला मापसा येथे अहमद आणि संदेश साळकर याच्यावर अमानुष हल्ला झाला होता त्यानंतर पोलिसांनी आतापर्यंत सहा जणांना अटक केली होती तर मुख्य आरोपी अद्याप फरार आहे ट्वेंटी एट सकाळी हे झाले की आमची गाडी गाडी फोडलेली स्कॉड आमची गाडी फोडलेली गाडी फोडलेली म्हणून आम्ही ते कंप्लेंट केले कंप्लेंट केले आम्ही ते मागीर झाले सगळे ओके त्याच्या उपरांत इवनिंग एट फोर फोर थर्टी अशा तरी माझ्या देराचे दोन गॅरेज आहात गॅरेजीत भरगी कामां ती भरगी व शॉपार गेली शॉपार गेले थंयसर बाबू पालयेकर हे वर्डा तरी मे हे झाले म्हणजे त्याने आमच्या मारले भरग्यां भुरग्यांक मारल्या उपरांत ती येली सांगले की आमकां असे असं मारले म्हणून ते व्हा नसले शॉपार अहमत तेवढी नासलो अहमत मातसो भायर सरलो अहमद भार सोला ज्या त्याच्या बैलेकडे म्हटलं असं वचं विचार किती झाला हे गेले विचारपास थंसर अहमदा गाडयो वेळ सोला आणि खूप झाले आणि येली ते मागे सगळे झाले छान झाले आणि इव्निंग आम्हाला पोलीस स्टेशनारून फोन येले तुमच्या गाडी कोण फोडलेली न ती भरगी मेळाल्या तुम्ही येया म्हणून थंसर ती गेल्ली थंसर गेल्या उपरात राती बाबू मालेकर फोन करून अहमदा धमकता किंवा म्हणून तू मे आपल्याक मारता पण तू कोण वड असे तसे त्यांच्याकडे रेकॉर्डिंग आह बाई बाई म्हणूनच अहमद तिकडे उलय किती म्हणून ना बाबा हा तुमच्या वाटेक ना कोण म्हटलं तू त्या सो तू किती हे करता हेच म्हणू ना वेल्यानं तुम्हाला सांगतात हा तुझ्या वाटेल एट फायनली तू म्हणू लागला वाटेर आपल्याला खंबी मेळा तुला मारतो म्हणून पोलीस स्टेशनार त्यांच्यानी पावले फ्रेंड असले त्यांच्यानी पवले त्यां थोडं फोन करून करून सतव लागलो म्हणून ॲमेझॉन किती केले काढून पीआयक फोन दिले बापर्स वर आपल्याक सतयता म्हणून सतयता म्हणून दिल्या उपांत पीआन त्याच्या वगडा उलय आयो सॉंग लागलं पिया पिया त्याने गाडी सोवल्या सोमती काळी सोवल्या म्हणून पिया त्या धरून आडून दवरल्या भीतन एका रात्री भीतन दवरले आणि त्याची बाहेर त्याचं आरके व भाव जे आता सध्या त्याने मारला पण रात रामकृष्ण बालयेकर तो इथं बाहेर राहलो आणि लाईक तो, तो मागीर येऊन त्याने उलयला बी अहमदा वांगडा किती आपण ना असे तसे हे ते बऱ्या भाषेन त्याच्या वांगडा उलयला अहमदा वांगडा अहमदा वांगडा उलोन बिलोन झाले मागीर दुसऱ्या दिसा त्याला बाबूक सोडले बाबूक सोडले आणि राती व गॅरेज बंद करून येताना आपल्या फ्रेंडा वांगडा येताना त्यांच्यानी ला फिल्डींग लावली खूप वेळ करता पळ त्यांनी पहिली दोघा जणांच्या उपरातून गाड्या बसताना फाटून चार जणांना येऊन हो असले त्याच्या खूप मारले विरले आता तो वीस दीस एडमिट असयसियू नसल वेरी क्रिटिकल कंडिशन असले त्याचे किती कोण गेला येला रोडा मारून मारून त्याची आखी ब्रेन डॅमेज करून आणि आज सकाळी धांक सुमार आज सकाळी धांक त्यांनी जीव सोडला म्हटल्या आम्ही आम त्याच्या खुनी कोण मेळना पण त्यांना पसून आम्ही मोड्या घेऊचे ना घेऊचे ना म्हणजे घेऊचे ना, ना। किंवा त्या मारून त्यांच्यानी सुशेगाद भोव लागल्या बाय आणि आम्ही किती कर

प्रमोद सावंत सर बी आमका हेल्प करपाक जाय आणि जोशवा सर बी आमका हेल्प करपाक जाय आणि आमची गोयची पब्लिक असा पण त्यांच्या कडे रिक्वेस्ट करता आमच्या वांगडा झाला मला काय की वांगडा जातले आ माझ्या चढ्या वांगडा झाला फादर तुमच्या बरगे वांगडा असं काम असा किरात जण गोया ना आमचे गुंडागिरी खूप झाल्या चढ करून मागच्या कोणी चालणार ना हे दोघ जण असा ते एक्सकॉन्डिंग असा पोलिसांक तर या गोयात इतले दाखटे गोयंतर त्यांनी धरप आणि अशा ऐकू आला त्यांची फेमिली खायब आह म्हणजे फॅमिली घेऊन ते बाहेर सरलेले असा जर आज हे इन्सल्ट असा होम मिनिस्टर चीफ मिनिस्टर प्रमोद सावंत जरी तर तुका तुक असा आज पर्यंत त्यांना धरून हाडू ना कियाक चार जण धरले दोघ जण जे मनीस असा पण हे दोघ जणांना अजूनपर्यंत अरेस्ट किया कियाकुय पॉवरफूल का हे तुमचे कार्यकर्ता हे सांगपाची गरज असा जोशवानू सांगपाची गरज असा की हे जो इन्सिडंट तुझ्या कॉन्स्टिट्युंसीत घडलेलो असा आणि कॉन्स्टिट्युंसीत घडवून तर तू ओघी असा आज आणि आजपर्यंत ते धरून येणार हे विचारपास गरज हे कार्यकर्ता तुमचे काय म्हणून आज व्हेरी सॅड सिच्युएशन आहात तिका आपला भुगो नाढलो भुरगो ना फेलिअरात हे टेनंट जर तुम्ही व्हेरीफिकेशन करतात पहिली गुंडांचे व्हेरीफिकेशन करात कोण कोण गुंडा हा पण ते पहिली व्हेरीफिकेशन जर टेनंटाक पहिली आज एक्चुअली पोवपाक गेल्यार तांकां तांचो भुरगो ना जाल्लो आसा तांच्यांनी व्हेरी क्लियरली सांगलेले आसा की ते हांगासर बॉडी हात लावपाचे ना एक म्हयनो दोन म्हयने तीन म्हयने आयज जरी तर एक म्हयनो तर हांगासर रावचे पडले जाल्यार फेलियर ऑफ द होम मिनिस्टर सांगूक सोदतात जेन्ना प्रमोद सावंतान म्हणिल्ले की हांगासर गोंयान खंय नक्सलवादी भोंवता जाल्यार नक्सलवादी भोंवताले हे नक्सलवाईट नक्सलाईट आसले काय कितें आनी ह्या नक्सलाईटांक आजून पर्यंत धरून ना कित्याक ह्या नक्सलाईटांक आजून पर्यंत धरून ना कित्याक हे क्वेश्चन विचारता प्रमोद सावंताक आणि आज होम मिनिस्ट्री जर फेल झाला का विचारून सोदता जर तर पॉलिटिशियन फेल झाले जर डीजीपी किती वॉट आर यू डुईंग तू किती करता फक्त प्रेस कॉन्फरन्स घेतलो आणि प्रेस कॉन्फरन्स सांगतो की तुम्ही तुमची काळजी घ्या म्हणून सोमनी प्रेस कॉन्फरन्स ऑफ डीजीपी राईट नव तो संदेश साळकर असा पण सांगता मारू नका रे देवडी मारू नका म्हणून तू वच रे संदेश करीना तू रे सदेश म्हणता तो लागला ला ना हा देवडी चढून वयचं ना म्हणून काय मारला त्याच्या पोटार बी फोटो बिटो मारून त्याच्या पोटाची आतडी बितडी सगळी तुटलेली काय ऑपरेशन केले आणि आता डिस्चार्ज डिचार्ज तो घराकडे गेला म्हटलं अजून सुद्धा तो दिशा सारखं करता हा रिक्वेस्ट करता हात जोडून की गोचं पब्लिक सगळं साथ दिवप किया आज माझ्या भरग्याचं असे झाला गुंडागिरी करून मारला मला तुमच्या भरग्यां मग शकता आणि त्यांना सुद्धा मागे न्याय मिळचो ना लागून तुमच्याकडे हात जोडून सांगता आमका तुम्ही न्याय देऊ म्हणून कियाक आज एक होप जो पय मीडिया कडेन होप आमकडे त्यांना विचारात की बाबा इन्सिडेंट आणि खबर असा जर ते अरेस्ट अजून पर्यंत म्हणजे आज क्रिमिनल असेच बहुतले गोन क्रिमिनल करतले क्राइम क्रिम करतले आणि पर्यंत पोलीस त्यांना धरून पाहतो ना आमच्याकडे सिक्युरिटी सेक्युरिटी हा खोई सेक्युअर असा गोवा गोवा इज बिकमिंग लाइक अ बिहार आणि आज हे बिहार ज्ले सध्या प्रेझेंटली सीएम प्रमोद सावंत पहिली हे करचे आणि विजय हा ऑपोजिशन लिडर विजय आ... युरी युरी आलेम सर हा ऑपोजिशन लिडर जे बाकीचे mm -hmm. वेनजी वेग समादी पार्टीचे विजय बाब असा यां सगळ्यांक हा विचारूक सोदता की हे क्वेश्चन करचे क्राईम जी वाढलेली असा पण हे तुम्ही क्वेश्चन करचे त्यांना आणि त्यांना सांगचे की बाबा तुम्ही क्राईम सकल द का नाका म्हणून आणि दुसरी गजाल हे जे फोटो जे आहात हे प्रत्येक पूलिंग स्टेशनात सगळ्याकडे गोयात हे लागपची लाग गरज असा अँड सेकंड मोस्ट इंपॉर्टंटली आता असेंब्ली चालू असतात गरज पडली जरी तर त्यांना धरून हाडना आम्ही असेंब्लीच्या ब्रिजार सुद्धा बसपास रेडी असले